गणपती रायांच्या या पवित्र प्रांगणामध्ये हे काल्याची सेवा, या वर्षीची काल्याची सेवा संत श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थानकडे आलेली असल्यामुळे ती पर्यायाने माझ्याकडे आली. ही सगळी मंडळी नेहमीची काय आहेत, संबंधित आहेत. मगाशी वकील साहेबांनी सांगितलं 72 सालापासून हा खटाटोप काय केलेला आहे, हा सुरू केलेला आहे. करत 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 या स्थितीला हे पोहोचलेलं आहे. असो, आम्ही हे सगळं शेवटी बोलतो बरं का, आमचं थोडंसं जरा उलट आहे. ते लोक प्रस्तावनाचा अर्धा पाऊण तास करतात आणि मग म्हणतात उर्वरित वेळेत अभंग बघू. उर्वरित वेळेत अभंग पाहायचा असतो का? हे सगळं उर्वरित वेळेत बोलायचं असतं. वर्षीची काल्याची सेवा या सर्व ट्रस्टी मंडळी असतील, अध्यक्ष असतील, संबंधित मंडळी असतील, त्यांनी मला सांगितली. ती सेवा करण्याचा मी प्रयत्न केला. गणपती बाप्पाच्या मला वाटतं गेल्या वर्षी संध्याकाळी कीर्तन केलं ना आपण, ह्या सप्ताहामध्येच केलं होतं.
हो हो,
ही दुसरी तिसरी वेळ आहे सेवा करण्याची. एक प्रवचन केलं आणि हे कीर्तनाचं दुसरी वेळ या ठिकाणी आहे. असो, भगवंत मध्यभागी उभे आहेत, सभोवती गोपाळांना बसवलेला आहे, हातामध्ये एकत्रित केलेल्या शिदोऱ्याचा कालारूपी प्रसाद देवांना घेतलेला आहे आणि तो प्रसाद गोपाळांना वाटत आहेत. त्या श्लोकाचं मी उच्चारण करीन. बिभ्रद्वेणुं जठरपटयोः शृंगवेत्रे च कक्षे वामे पाणौ मसृणकवलं तत्फलान्यंगुलीषु तिष्ठन् मध्ये स्वपरिसुहृदो हासयन्नर्मभिः स्वैः स्वर्गे लोके मिषति बुभुजे यज्ञभुग्बालकेलिः. पुंडरीक
कृष्ण भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय.
तुम्ही वारे
कृष्ण म्हणे अवघात
काला वाटू एकमेका वैष्णव.
जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा भावे
तुळशी माळ गळा कंठी
आषाढी कार्तिकी
ठिकाणी श्री गणेश जयंती निमित्त अखंड हरिनाम सप्ताह व श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याची सांगता. आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान गुरुवर्य महंत देवीदासजी महाराज मस्के शास्त्री यांच्या काल्याच्या कीर्तन या ठिकाणी सांगता झाली. मी देवस्थानच्या वतीनं बाबांचे हार्दिक आभार व्यक्त करतो. मी देवस्थानचे ट्रस्टी श्री अंबाडी भाऊसाहेब, श्री बाळासाहेब शिंदे आणि श्री बाळासाहेब कडू.
आपल्या या सप्ताहासाठी ज्यांनी नेहमीच सहकार्य करतात असे आपले सर्वांचे आदरणीय हरिभक्तपरायण नारायण महाराज ससे, ज्यांनी या व्यासपीठाची पूर्ण सप्ताहाची त्यांनी धुरा सांभाळली. मी देवस्थानचे ट्रस्टी यांना विनंती करतो की त्यांनी महाराजांचं पूजन करावं. नारायण महाराज ससे ज्यांनी सहकार्य केलेलं आहे त्यांचं आपले या ठिकाणी आभार मानणं गरजेचं आहे, जेणेकरून पुढच्या वर्षी आपल्याला आणखी चांगल्या स्वरूपात हे सहकार्य करतील. परिसरातून आलेल्या कळत न कळत न चुकत एक लक्षात नाही राहिलं तर त्यांचे सुद्धा मी हार्दिक आभार व्यक्त करतो. 7 दिवस ते सहकार्य करतातच करतात, परंतु दर चतुर्थीला संकष्टीला कसल्याही लाभाची अपेक्षा न करता आपल्याला सर्वांना स्वादिष्ट असं महाप्रसादाचं सेवन देतात, त्याबद्दल मी त्यांचे संस्थांच्या वतीनं हार्दिक आभार व्यक्त करतो. त्या ठिकाणी आपल्याला जे 7 दिवस पावन गणेश केटरिंगचे जे सावंत पाटील आहे यांनी आपल्याला या ठिकाणी खुर्च्या टेबल उपलब्ध करून दिले. मी सावंत पाटील यांना विनंती करतो की त्यांनी आपलं श्रीफळ घेऊन जावं. कोणी असलं, अण्णा असलं, कोणी असलं घेऊन जा. तात्या सप्ताह काळातील सर्व संत पूजन करणारे, संत भोजन देणारे आणि महाप्रसादाचे अन्नदाते यांना मी त्यांचे हार्दिक आभार व्यक्त करतो. त्यांनी यापुढील काळात सुद्धा असेच सहकार्य या ठिकाणी आम्हाला द्यावे. दैनंदिन जे हार सौजन्य श्री गणेश मामा नांगरे यांना विनंती करतो की त्यांनी आपलं श्रीफळ घेऊन जावं. श्री रोहिदास गारुळे यांनी अशी अतिशय अनमोल असं सहकार्य या ठिकाणी केलेलं आहे. सकाळी या ठिकाणी मला ते साफसफाईसाठी मदत करतात. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं श्रीफळ घेऊन जावं. सप्ताह काळात या ठिकाणी आम्हाला सकाळी काकडा भजन असो किंवा कार्तिक स्नानातलं काकडा भजन असो, आम्हाला या ठिकाणच्या श्री लक्ष्मीबाई लष्करे पांडूची आई यांना विनंती करतो की त्यांनी आपलं श्रीफळ घेऊन जावं.
वर्षभर मंदिर प्रांगणात जी सुंदर अशी रांगोळी आपल्याला दिसते, त्या रांगोळी ज्या काढतात अशा ज्योतिताई लोखंडे, जयाताई लोखंडे यांना विनंती करतो की त्यांनी आपलं श्रीफळ घेऊन जावं. न चुकता त्या वर्षभर आपल्याला रांगोळीचे या ठिकाणी सुंदर असं प्रदर्शन दाखवतात. या ठिकाणी आपल्याला अशी सुंदर अशी सिस्टीम उपलब्ध करून दिली, सुंदर असं सगळं नियोजन केलं, सुंदर असा मंडप दिला. मी या मंडपचे मालक श्री राम गव्हाणे यांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला केलेल्या सहकार्याबद्दल हे वर्षभर महाराज एक रुपया घेत नाही, आपल्या चतुर्थीचा जो असतो विनामूल्य काम करतात गव्हाणे पाटील. मी आज त्यांना विनंती, एक टाळ्या वाजवा जोरात, पैसे घेऊन तर कोणी करीन, फुकट केलं पाहिजे काम. संकष्ट चतुर्थीसाठी जे आपला नेहमी कार्यक्रम होतो त्या कार्यक्रमाला आपल्याला एक लोखंडी व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे. मी प्राचार्य आरसुले सर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं आमचं छोटंसं आभार आम्ही व्यक्त करतो आणि तुम्ही श्रीफळ घेऊन जावा अशी मी विनंती करतो. आणि त्याचबरोबर जे व्यासपीठ बनवलं त्याचा एक रुपया ज्यांनी घेतला नाही असे आपल्या सर्वांचे आदरणीय दत्तात्रय महाराज व्यवहारे यांना विनंती करतो की त्यांनी आपलं श्रीफळ घेऊन जावं. आरसुले सरांच्या घराचं कोणी असलं, मॅडम असल्या तर कृपया आपलं नारळ घेऊन जा, कारण कमीत कमी 4 ते 5 हजाराचं ते व्यासपीठ आहे. या ठिकाणी आपल्या मंदिराला कमीत कमी 7 ते 8 वर्ष झालेले कलरला, तर या कलरसाठी आपल्या पंचायत समितीचे उपसभापती किशोर जोजार यांनी आम्हाला या ठिकाणी कलर उपलब्ध करून दिले. जो काही कलर लागेल महाराज तो कलर उपलब्ध करून त्यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या. आणि आणखी एक विनंती, त्याच्यासाठी मजुरी लागते 60 ते 70 हजार, तर कृपया यापैकी जर कोणी जर इच्छुक असलं तर त्यांनी आम्हाला छोटी छोटी मदत करा, जेणेकरून आपल्याला एक महिनेभरात हा पूर्ण कलर होईल. तर किशोर भाऊ जोजार यांनी या ठिकाणी जो काही कलर लागेल तो उपलब्ध करून दिला, त्या ठिकाणी हा टाळ वाजला जातो. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की त्यांच्यासाठी कृपया तुम्ही सगळ्यांनी एक जोरदार टाळ्या वाजवा. मी कृपया त्यांना विनंती करतो की एक एक आपला नारळ घेऊन जावं, श्रीफळ घेऊन जावं. कोणी या एक जण प्रातिनिधिक स्वरूपात कोणी या. या ठिकाणी आपल्याला सप्ताह काळासाठी जे ध्वज उपलब्ध करून दिले असे संतोष चांडोले टेलर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं श्रीफळ घेऊन जावं. चांडोले टेलर जर उपस्थित असतील तर त्यांनी ते आपलं श्रीफळ घेऊन जावं. दुसरे आपले माजी नगरसेवक राजूभाऊ मापारी यांनी एक इच्छा व्यक्त केली होती की सहज 2 दिवस अगोदर त्यांचा ते होण्याच्या अगोदर तर मला धर्मध्वज काय जे लागतील ते तुम्ही मी उपलब्ध करून देईल, परंतु दुर्दैवानं त्यांना ती संधी उपलब्ध झाली नाही. परंतु त्यांच्या मुलाला आम्ही ती व्यक्त केली तर त्यांनी आपले नवीन नगरसेवक स्वप्नील भाऊ मापारी यांनी आपल्याला आणखी ध्वज उपलब्ध करून दिले. मी देवस्थानच्या वतीनं त्याचे हार्दिक आभार व्यक्त करतो. जर उपस्थित असतील तर आपलं श्रीफळ घेऊन जावं.
सर्वांचे श्री कदम काका, ज्यांनी पूर्ण महाराष्ट्रात यूट्यूबच्या माध्यमातून प्रसार आणि प्रचार केला, ते आपले सोमनाथ भाऊ वाघोरे यांना विनंती करतो की त्यांनी आपलं श्रीफळ घेऊन जावं. सांभाळलं असे आदरणीय सांगळे गुरुजी या ठिकाणी उपस्थित आहे. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं श्रीफळ घेऊन जावं. सांगळे गुरुजी, आपण चांगलं कार्य केलेलं आहे या ठिकाणी. या मी आंबाडे भाऊसाहेबांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं सत्कार करावा. तर मी सगळ्यांना विनंती करतो की एक मुलगा समजून आपण मला माफ कराल, चुकून उकून जर कोणाचं नाव राहिलं असेल तर या ठिकाणी मी आपली दिलगिरी व्यक्त करतो आणि बाबांना विनंती करतो की आपण आपलं आमच्याकडे चांगलं लक्ष असू द्यावं, जेणेकरून आम्हाला काही मार्गदर्शन लागेल. आपली तळमळ आम्ही मानतो की आपण प्रत्येक सप्ताहातून किंवा कीर्तनातून माऊलीची महिमा, माऊलींना या एकादशीला या सांगून चांगला फरक पडलेला आहे आणि आणखी त्यात फरक पडावा, आम्हाला पण आपलं मार्गदर्शन मिळू द्यावं ही आपल्याला आम्ही देवस्थानच्या तर्फे हार्दिक विनंती करतो. आणि आम्हाला जे वेळोवेळी आमचे जे भजनी मंडळ आहे, गटकळ मामा असतील, बाबुराव पाणीवाले असतील, आमचे कडूभाऊ असतील किंवा माऊली असतील, श्रीनिवास राजगुरू असेल, इकडं आमचे वयोवृद्ध रामभाऊ आव्हाड असतील, आमचे टेलर असतील, शेजूळ महाराज असतील, आणखीन या ठिकाणी श्रीनिवास असेल, कानिफनाथ राजगुरू असतील, आमचे चोपदार मामा हे पण या ठिकाणी यांनी आम्हाला नेहमी नेहमी सहकार्य केलेलं आहे. तसेच आमचे विनेकरी वाघमारे बाबा यांनी सुद्धा आम्हाला जेव्हा जेव्हा आम्ही फोन करू आम्हाला गरज पडेल त्या त्यावेळेस आम्हाला कसलाही विचार न करता, कारण आज भजन करणं कीर्तन करणं किती अवघड झालेलं आहे हे कोणाला सांगणं अवघड आहे, तर मी त्यांचे सुद्धा हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि मी आपल्या व्यासपीठ चालक आदरणीय व्यास नारायण महाराज ससे यांना विनंती करतो की त्यांनी आपलं पुढचं मनोगत व्यक्त करावं.
महाराजांना विनंती आहे, इथून पुढं काल्याची सेवा ही नेहमी करता आपलीच राहील एवढीच फक्त विनंती करतो.
तिनं पुण्यामध्ये 119 गायकामध्ये पहिला नंबर आलेला आहे. तर मी सगळ्यांना विनंती करतो की जोरदार टाळ्यात तिचं कौतुक करावं, जेणेकरून अशा छोट्या छोट्या मुलांना मोबाईल पाहण्यापेक्षा अशा कार्यक्रमात त्यांनी हे केलं, इंटरेस्ट घेतला पाहिजे. तर मी तिचा सत्कार बाबांनी केला त्याबद्दल मी बाबांचे आभार व्यक्त करतो.